नमस्कार, शुभ सकाळ मैत्रिणींनो. नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात. तर मैत्रिणी बघा, आमच्या इकडं खूप सारं वारं सुटलेलं आहे आज आणि अशातच आपल्याला बनवायचे आहेत कुरडया आणि वातावरण देखील थोडंसं चेंज झाले, पण असू द्यात, पडन ऊन जरा वेळाने. आता सध्या सकाळी सकाळी तर काही ऊन नाही आहे, पावसाचं वातावरण आहे, आभाळ भरून आलेलं आहे, पण पाऊस तर काय अजून झालेला नाही मैत्रिणींनो. आणि हे बघा, वारं वावदान सुटल्यामुळे आमचं आंब्याखाली देखील सगळं कैऱ्यांचा पखाडा पडलेला आहे आणि आपल्या शेडमध्येच मस्तपैकी चूल पेटवली. हे बघा, आपल्या इकडं तिकडं सगळ्या रानुमा कैऱ्या दिसतात ते आपल्या आंब्याच्या वरतून पडल्या सगळ्या खाली. आणि हे बघा इकडं मैत्रीण आपल्या अंगणामध्ये केलेली आहे चूल मस्तपैकी शेडमध्ये आणि नवीनच चुली घातलेली आहे. नवीन चुलींचंच उद्घाटन आहे आज आपलं चिक हटायला, कुरड्यांचा चिक बनवायला. तर चला आता बऱ्यापैकी चिकही शिजलेला आहे, तर थोडासा आराव होतोय म्हटलं आणि आता आराव चिक झाला का छानपैकी कुरड्या गाळून घ्यायच्या आहेत मैत्रिणी. तर चला आता आपण चिक बघू कसा झालाय. तर मस्तपैकी आमचा चाललेला आहे कुरड्यांचा चिक हटायचं काम. काही ठिकाणी घाट घ्यायचं पण म्हणतात. तर हे बघा, असा मस्तपैकी घाट घेतलेला आहे आणि चला म्हटलं आज कुरड्या बनवावा. तर आता जवळजवळ आमचा चिक शिजत आलेला आहे. तर चला आता कुरड्या आपण गाळणार आहेत. थोडा वेळ आता आराव चिक शिजून देऊ जरा आणि मग गाळून घेणार. बाळूबाई झालाय का आता?
झाला.
थोडा वेळ आराव राहून देऊ हं.
थोडा वाफे होऊन द्यायचं.
कोणाला फोन केला होता प्रियांकाला आणि ठेवाय गेली तर लागला. चालेल.
एक खाट भर झालाय तिकडं.
झालं का?
हा, आता दुसऱ्या खाटावर चालले.
काय म्हणले?
पण किती सारी पाहुणी मंडळी आले ते आम्हाला कुरड्या करू लागायला.
हा ना.
ताई का कुरड्या बघायचं आल्या का फोन बोलाया?
दोन्ही.
तर झाल्या मैत्रीण, हे बघा आपल्या सगळ्या कुरड्या करून दोन खाट भरल्या ते एवढ्या कुरड्या आपली ही एक इथं खाट. तर असल्या कुरड्या झाल्या ते आपल्या आणि पुढं एक. तर चला बघूया आता थोडं थोडं ऊन पडायला लागले, अजून तर काही जास्त नाही आहे पण जातीन वाळून. तर बाय मैत्रिणींनो, असा आहे आजचा कुरड्यांचा आमचा व्हिडिओ.